जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा भारतीय लष्कराने बदला घेतला. भारतीय लष्कराने पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी तळांवर हल्ला केलाय. भारताच्या या कारवाईवर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी एक निवेदन दिलंय. ते म्हणाले की भारतानं अचूक लक्ष्य साध्य केले, फक्त दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले. भारताच्या प्रत्युत्तरात्मक कारवाईनंतर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी अमेरिकेचे एन एस ए आणि परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांच्याशीही संवाद साधलाय आणि भारताने घेतलेल्या मोठ्या पावलांबाबत त्यांना सविस्तर माहिती दिली. या चर्चेमध्ये भारताकडून अलीकडेच करण्यात आलेल्या निर्णायक कारवाईची माहिती देण्यात आली असून भारताच्या सुरक्षेशी संबंधित घडामोडींबाबत अमेरिका सरकारला विश्वासात घेतलं गेलंय. डोवाल यांनी भारताने दहशतवादाविरोधात घेतलेल्या भूमिकेवर आणि ऑपरेशन सिंदूर सारख्या निर्णायक मोहिमांबाबत अमेरिकेला स्पष्टपणे माहिती दिली आहे. ही चर्चा भारत अमेरिका संबंध दृढ करण्याच्या दृष्टीने महत्त्वाची मानली जात असून दोन्ही देश दहशतवाद विरोधी लढ्याबाबत सहकार्य वाढवण्यास तयार आहेत.